नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. या ठिकाणी आपण आज माहिती पाहणार बृहन्मुंबई महानगर महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खातं अंतर्गत मुंबई जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था यांच्या ज्या जागा निघालेल्या आहेत, या ठिकाणी ते जागा आहेत त्यांच्या संदर्भात माहिती घेणार. पदाचं नाव या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी, मेडिकल ऑफिसर. कामाचे N R T C Sion रुग्णालय, वयाची अट दिलेली अठरा ते अडतीस आणि बाकी ज्याप्रमाणे दिलेली. त्यानंतर शैक्षणिक अर्हता या ठिकाणी एम बी बी एस किंवा डी सी एच आणि एम डी असल्यास प्राधान्य दिलं आणि राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाचा अनुभव असल्यास या ठिकाणी उमेदवाराला प्राधान्य दिलं जाणार आहे. नंतर पदाची संख्या दिलेली आहे, प्रवर्गानुसार दिलेली आणि कंत्राटी तत्वावर दरमहा साठ हजार वेतन असणार आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य परिचारिका स्टाफ नर्सिंग यामध्ये साधं N R N R T C Sion रुग्णालयामध्ये अठरा ते अडतीस वय दिलं आहे. शैक्षणिक अर्हता जी एन एम आणि basic B M C nursing किंवा M C M M S C न नर्सिंग असं दिलेलं आहे आणि अनुभव राष्ट्रीय कार्यक्रमाचा असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य आहे. प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. कंत्राटी तत्वावर या ठिकाणी दरमहा वीस हजार रुपये वेतन दिले जाणार आहे. नंतर परिचर सपोर्ट या ठिकाणी N R T N R R T C Sion रुग्णालय अठरा ते अडतीस. त्यानंतर शैक्षणिक अर्हता दहावी पास आहे आणि राष्ट्रीय कार्यक्रमाचा अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. नंतर या ठिकाणी कंत्राटी तत्वावर या दरमहा पंधरा हजार पाचशे वेतन दिलं जाणार आहे. तसंच जे त्यानंतर चौथी पोस्ट आहे लोकेशन सुपरवायझर कम ट्रेनर या ठिकाणी Z R C and C L M C, वयाची अडतीस अठरा ते अडतीस, शैक्षणिक अर्हता कोणत्या शाखेतील वैद्यकीय पदवी B M C home science अन्न आणि पोषण किंवा B M C nursing B L C C सर्टिफिकेशनचं पाहिजे. या ठिकाणी त्यानंतर ज्या पदाच्या सर्व सर्वसाधारण अटी त्यामध्ये रिक्त पदाच्या संख्येत उपलब्ध बदल होऊ शकतो. सदर पदे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत पूर्णतः कंत्राटी तत्वावर आहेत आणि महानगरपालिकेच्या या ठिकाणी अधिकारी समजले जाणार नाही. सदर मानधन एकत्रितपणे देण्यात येईल. निवड यादीतील उमेदवार मुलाखतीत पात्र असतील. तसंच उच्च शिक्षण आणि अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. निवड झालेल्या उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती एकोणतीस जून दोन हजार पंचवीसपर्यंतच्या असेल, त्या दरम्यान त्यांची कामगिरी समाधानकारक असेल तर त्यांना पुढील नियुक्ती देण्यात येईल. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे करार प करार पद्धतीचे कालावधी कामगिरी असमाधानकारक असल्यास त्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता सेवा समाप्त करण्याचे अधिकार महानगरपालिकेला असतील. सदर पदावर नियुक्ती राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर मंजूर प्रकल्पाच्या आराखड्यानुसार करण्यात येत आहे येईल आणि भविष्यात मंजूर प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात स सदर पदास मंजूर मिळाला नसल्यास त्याची नि आपली नियुक्ती तात्काळ संपुष्ट आहे. तसंच पदसंख्येत बदल किंवा निवड तसे निवड आणि तसे रद्द करण्याचे सर्व अधिकार कार्य कार्यकारी आरोग्य अधिकारी यांना असतील. विमुक्त जाती अ मधील उमेदवार प्राप्त न झाल्यास त्यांच्या जागी मार्गदर्शक तत्वाप्रमाणे भटक्या जमाती ब क ड ई पैकी निवडण्यात येईल. सर्वसाधारण सूचनेमध्ये इच्छुक उमेदवारांनी वरील नमूद न नमूदवरील आवश्यक पात्रता व अनुभव असलेल्या उमेदवार मूळ कागदपत्रांसह एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अधिष्ठाता सा लोकमान्य टिळक रुग्ण टिळक महापालिका सर्वसाधारण रुग्णालय व लोकमान्य टिळक महानगरपालिका वैद्यकीय महाविद्यालय शिव म्हणजे सायन रुग्णालय या ठिकाणी अर्ज करावा आणि अर्ज साक्षांकित कागदपत्राच्या प्रतीसह सादर करावा. संपूर्ण अर्ज खालील नमूद खालील नमूद केलेल्याप्रमाणे क कोऱ्या कागदावर व फो पासपोर्टसहित फोटोसहित सादर करावा. अर्जाचं जो नमुना आहे त्यामध्ये या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पी डी एफमध्ये दिलेला आहे, त्या तिथून आपण डाउनलोड करू शकता. या ठिकाणी ठळक अक्षर संपूर्ण नाव पाहिजे, संपर्क पत्ता, दूरध्वनी, मोबाईल या गोष्टी, ईमेल या आवश्यक आहेत. तर या एम एस एस सी प्रमाणपत्र, जन्मतारीख पाहिजे, शैक्षणिक पात्रता नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेचे नाव, संस्था, विद्यापीठ उत्तीर्ण वय हे स सर्व त्या ठिकाणी नमूद करावं. कामाचा अनुभव नमूद करताना त्या संस्थेचे नाव, पदनाम, कालावधी, जबाबदारी, भूमिका, वेतन, अन्य संबंधित तपशील स्पष्टपणे नमूद करावे. अर्ज विहिनी विहित नमुन्यात सर्व दृष्टीने पूर्ण असावा. विहित नमुने असलेले अर्ज अपूर्ण असलेले अर्ज या ठिकाणी विचारात घेतले जाणार नाहीत. जे उमेदवार एकवीस ऑगस्ट चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज सादर केले जातील ते गृहीत धरले जातील आणि निवड यादीतील व पात्र उमेदवार मुलाखतीसाठी आपल्या मोबाईल व ईमेलद्वारे संपर्क कळवता येईल. या ठिकाणी खाली आपण कार्यकारी आरोग्य यांची सही वगैरे दिलेली आहे. अशा प्रकारे आपण जे आपले गरजवंत मित्र आहेत त्यांना आपण हे व्हिडिओ किंवा माहिती आपण या ठिकाणी फॉरवर्ड करू शकतो. तसंच जी उमे याची जी पी डी एफ आहे, पी डी एफ त्याच्यामध्ये आपला जो अर्जाचा अर्जाचा फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट दिला आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.